आज आपण इथे बनवणार आहोत भोगीची भाजी. कशी बनवायची बघूया. भोगीच्या भाजीसाठी आपल्याला काय काय हवं आहे तर वालाच्या शेंगा, गाजर, वटाणे घेतलेत, हरभरा आहे, त्यानंतर तीळ हे सगळ्यात महत्त्वाचे आहेत. इथे वांगे आहेत, कारण की वांगी कापली आणि तशीच ठेवली तर ते काळे पडतात, म्हणून मग पाण्यात टाकून ठेवलं आहे. त्याचबरोबर इथे मी जिरे, त्याच्यानंतर लाल मिरची, धनेची पावडर, मसाला आणि हळद हे पण मी वापरणार आहे. आणि तुम्हाला हवं असेल तर मसाला वापरा, नाही वापरला तरी चालेल, ॲज पर the taste. थोडीशी मी तिखट बनवणार आहे, कारण की या सगळ्या भाज्या ज्या आहेत ना त्या खूप फिक्क्या आहेत, असे थोडेसे पिठूळ म्हणतो ना आपण तशा पद्धतीने लागतात, त्यांना जास्त चव नसते, म्हणून थोडीशी जर स्पायसी बनवली तर जास्त चांगली लागेल. तर ठीक आहे, इथे आपण कढई ओके आता कढई गरम करत ठेवली आहे आणि आपण टाकूया याच्यामध्ये तेल. तेल गरम होऊ देऊ. तोपर्यंत तेल गरम होत आहे, मी याच्यामध्ये थोडीशी मिरची टाकून घेते, जवळपास एक चमचा मिरची आणि थोडीशी अर्धी, अर्ध्यापेक्षा थोडी कमी करूया, कारण मी याच्यामध्ये थोडासा काळा मसाला पण टाकेल. काळा मसाला, then थोडंसं आपण घेऊया धने पावडर, थोडीशी हळद पड, ओके ठीक आहे. ओके, ह्या गोष्टी आपल्या रेडी आहेत. तेल पण आपल्या इथे व्यवस्थित तापलंय. चला तेल मस्त आता ना तेल खूप जास्त तापलंय आणि जिरे पण जास्त झालेत. तर आता मी काय करेल, सगळ्यात आधी वांग्यांना वेळ लागतो म्हणून मी सगळ्यात पहिले वांगे टाकते. वांग्यांना आपण थोडं परतवूया. आणि वांग्यांना शिजायला जरा वेळ लागतो, त्यामुळे मग आपण सगळ्यात पहिले वांगेच टाकलेत. हे बघा, वांगे थोडेसे असे ब्राउनिश ब्राउनिश होत जातात. त्यानंतर मग आपण आपला जो मसाला आहे तो टाकूया आणि सगळा मिक्स करूया छान असा वांग्यामध्ये. Then comes वालाच्या शेंगा. धुवून घ्यायच्या आहेत आधी, म्हणजे काय की त्याच्यावरची धूळ पावडर जी असते ना ती निघून जाते. हे पण मिक्स करू. वटाणे टाकूया, गाजर, आणि याच्यानंतर आपल्याला टाकायचे ते म्हणजे हरभरे, जे आपण थोडेफार घेतले होते. तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता. सगळ्या भाज्या आपण एकत्र मिक्स करूया जेणेकरून त्याला प्रॉपर कोटिंग येईल आणि व्यवस्थित त्याला कोटिंग आलं ना तेलाचं की मग ते व्यवस्थित शिजतं आणि त्याच्यानंतर त्याला कलर पण खूप चांगला येतो. इथे मी अर्धा ग्लास पाणी घेतली आहे. तो पाणी तुम्हाला जर थोडी पातळ करायची असेल तर तुम्ही थोडंसं जास्त पाणी घेऊ शकता. तुम्हाला जर एकदम कोरडी करायची असेल तर पाणी थोडंसं कमीच ठेवा. परत हवं असेल तर तुम्ही टाकू शकता जर भाज्या कच्च्या असल्या तर, बट एवढं अर्धा ग्लास पाण्यामध्ये होऊन जातं, काही जास्त वेळ लागत नाही. व्यवस्थित शिजेल हे. आता व्यवस्थित त्याचा कलर पण आला आहे, उकळी पण आली आहे छान. आणि आपलं मला कोरडी भाजी करायची त्याच्यामुळे मी जास्त त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार नाही. सगळ्यात शेवटी ते म्हणजे मीठ. आता थोडंसं जर वाटलं आपल्याला तर मी अगदीच एक दोन थेंबच मी वरतून ॲड केला आहे. आणि सगळ्यात शेवटी जे आहे ते म्हणजे मीठ, तर आपण हे मीठसुद्धा याच्यामध्ये ॲड करूया. कशी टेस्ट तुम्हाला हवी आहे त्याप्रमाणे. खारट खात असेल तर ऑब्व्हियसली थोडंसं जास्त मिक्स करायचं आणि याच्यानंतर याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. मिक्स करताना व्यवस्थित मिक्स करा, कारण की काही ठिकाणी मीठ लागतं, काही ठिकाणी लागत नाही, असं माझ्याकडनंही बऱ्याच वेळेस होतं. तर व्यवस्थित मिक्स करायचं आणि आपण याच्यावर आता झाकण ठेवूया. तोपर्यंत बघायचं नाही जोपर्यंत ती पूर्ण कोरडी होत नाही. काही एक आवश्यकता नाही बघण्याची. तुम्हाला हवं असेल तर मधून थोडंसं ट्विस्ट करून देऊ शकता. हे बघा, एकदम कोरडी झालेली आहे आणि व्यवस्थित ती शिजलेलीसुद्धा आहे. आणि खाली कलर वगैरे तुम्ही बघू शकता, एकदम ऑसम, ज्याला स्पायसी म्हणतो ना, तिखट, तशाच पद्धतीने ते झालेलं आहे. त्याचा कलरही तसाच दिसतोय, एकदम तिखट. तर आता याच्यामध्ये फक्त शेवटचं ते आहे म्हणजे तीळ. तुम्हाला हवं असेल तर तीळ कुटून टाका, शेंगदाण्याचं कूट आणि तीळ हेही टाकले तरी चालतील किंवा नुसतेच तीळ टाकले तरी चालेल. तर मी इथे शेंगदाण्याचं कूट न वापरता फक्त तीळ टाकणार आहे, बाकी दुसरं मी काही टाकणार नाही आहे. आणि फक्त हलवून घ्यायचं आहे बस. आणि नंतर काय नाही, तुम्ही हीच भाजी भोगीच्या दिवशी खायलाच पाहिजे, कारण की मिक्स भाजी आहे आणि हे आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाची आहे. ह्या सगळ्या मिक्स भाज्या एरवी आपण कधी अशी भाजी करून खात नाही, भोगीच्याच दिवशी खातो. तर भोगीच्या दिवशी आपण ही करून खाल्ली पाहिजे. सगळ्यांना खाऊ घाला, छोटे मुलं असले तरीही ॲटलिस्ट एक घास का होईना पण त्यांना नक्कीच खाऊ घाला. आणि हे तुम्ही भाकरी किंवा चपातीबरोबर सर्व करू शकता.